15 ऑगस्ट 1947 रोजी भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणून गेल्या 71 वर्षापासून समस्त भारतीय हा दिवस देशाच्या अभिमानासाठी स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. या दिवशी विविध शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय आदी ठिकाणी ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देत भारत मातेला वंदन करतात. म्हणून सिन्नर शहरातील हुतात्मा स्मारक येथे सिन्नर नगरपालिकेच्या वतीने परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे.
15 ऑगस्ट म्हणजे समस्त भारतवासियांसाठी सर्वात पवित्र व अभिमानाचा दिवस. या दिवसासाठी अनेक हुतात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली व भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. म्हणून प्रत्येक देशवासी या दिवशी तिरंग्याला सलामी देण्यासाठी कुठे ना कुठे हजर असतोच. शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालय, हुतात्मा स्मारक आदींसह विविध ठिकाणी ध्वजारोहण करण्यात येते. म्हणून या पवित्र दिनी ध्वजारोहण करण्याचा परिसर पवित्र व स्वच्छ राहावा यासाठी सिन्नर नगरपालिकेच्या वतीने हुतात्मा स्मारक परिसराची स्वच्छता करण्यात आली आहे. येथील कचरा व वाढलेली झुडपे देखील काढण्यात येऊन परिसर अगदी स्वच्छ करण्यात आला आहे. SCN News साठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.